नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघतात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेरावर आहे मयूर सागोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. लोकसभेच्या मतदानाचा चौथा टप्पा आता पार पडलेला आहे. पाचव्या टप्प्यामध्ये 20 मेला मुंबईमध्ये मतदान होते आणि म्हणून आम्ही मुंबई उत्तर पश्चिम जागेच्या या लोकसभा मतदारसंघाची या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा मतदारसंघ विद्यमान खासदार त्या ठिकाणी गजानन किर्तीकर हे होते. हे शिवसेना एकसंघ शिवसेनेचे ते खासदार होते. त्यांना 2019च्या निवडणुकीमध्ये 5 लाखाच्या वर मते मिळाली आणि त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे संजय निरुपम यांना 3,80,000च्या आसपास मतं मिळाली होती. त्याचबरोबर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा देखील उमेदवार होता, त्यांनाही 32,000 मतं मिळाली होती. त्याचबरोबर 19च्या निवडणुकीमध्ये नोटा ह्या नोटाची मतं देखील लक्षणीय ठरली होती, ती जवळजवळ 18,000 मतं होती. आता 2024च्या निवडणुकीमध्ये बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे. शिवसेनेचे 2 भाग झाले, राष्ट्रवादीचे 2 भाग झाले. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीचा एक गट शरद पवारांचा आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची महाआघाडी तयार झालेली आहे. त्याचबरोबर अजून काही घटक पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आहे किंवा बाकीचे सर्व पक्ष आहेत त्यांच्यासोबत आहेत. तिकडे भाजपासोबत भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार, त्याचप्रमाणे शिवसेना, एकनाथ शिंदे गट ह्या 3 पक्षांसोबत इतर काही घटक पक्ष, रासपा आणखी कोणते पक्ष आहेत त्या पक्षांची ती महायुती झालेली आहे. आणि साधारणपणे मुंबईमध्ये महायुती विरुद्ध महाआघाडी असं चित्र दिसतंय. तिसरा फॅक्टर जो वंचित बहुजन आघाडी हा होता, वंचित बहुजन आघाडीची भूमिका किंवा त्यांना मिळणाऱ्या मतांमध्ये 2019ला मिळालेली मतं आणि 24मध्ये पडणाऱ्या मतांमध्ये प्रचंड तफावत असणार आहे. ती का असेल तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करूयात. मात्र उत्तर पश्चिम मुंबई हा मतदारसंघ जर बघितला आपण तर त्या ठिकाणी 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये ऐरोली, त्याचप्रमाणे दिंडोशी, गोरेगाव पश्चिम, त्याचप्रमाणे अंधेरी पूर्व आणि पश्चिम असा हा मोठा मतदारसंघ आहे. भौगोलिकदृष्ट्या जर बघितलं तर वर बांगरनगरपासून तर खाली खारदांडापर्यंत आणि इकडे फिल्टरपाडा, मोशीपाड्यापासून तर असा आडवा पूर्ण गोरेगाव मतदारसंघ आणि अंधेरी मतदारसंघ यामध्ये येतो. अंधेरी पूर्व आणि पश्चिम, त्यामध्ये लोखंडवाला, 4 बंगला, 7 बंगला हा सगळा परिसर त्या ठिकाणी येतो. इकडे आरे कॉलनी पासून, त्यामुळे तसं भौगोलिकदृष्ट्या हा खूप मोठा मतदारसंघ आहे.
यावेळेस महायुतीच्या वतीनं विद्यमान आमदार रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि महा आघाडीकडून गजानन किर्तीकर यांचे चिरंजीव यांना उमेदवारी दिलेली आहे. गेल्या निवडणुकीची आकडेवारी जर बघितली तर कीर्तिकरांना 5 लाखाच्या वर मते मिळाली होती. काँग्रेसला 3,80,000 म्हणजे जवळजवळ 7-8 लाख यांची बेरीज केली तर होते. आणि आता शिवसेना 2 गट झालेले आहे. एका गटाकडून किर्तीकर उभे आहेत, दुसऱ्या गटाकडून रवींद्र वायकर उभे आहेत. रवींद्र वायकर यांचा कार्यकाळ जर बघितला तर महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांनी या जोगेश्वरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या ठिकाणी ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन देखील राहिले होते, शिक्षण सभापती म्हणून त्यांनी कार्यकाळ तिथे घालवलेला आहे. आणि त्याच कारकिर्दीमध्ये एक साधारणपणे 15 वर्ष, 15 ते 20 वर्ष नगरसेवक म्हणून ऐरोलीचं, सॉरी, जोगेश्वरीचं ते प्रतिनिधित्व करत होते. त्यावेळी त्यांची जी कार्यपद्धती होती त्या कार्यपद्धतीमुळे जनसामान्यांमध्ये रवींद्र वायकर यांची प्रतिमा खूपच त्यांना प्रत्येकांना आपुलकीची वाटणारी आहे. कारण नैसर्गिक जेव्हा आपत्ती येत होती त्यावेळेस पॅरा तुमचा म्युनिसिपल फोर्स त्यांची स्वतःची टीम तिथे असायची आणि लोकांच्या मदतीसाठी प्रसंगी रवींद्र वायकर स्वतः नाल्यामध्ये उतरून नालेसफाईचं काम करत होते आणि म्हणून जनसामान्यामध्ये त्यांची प्रतिमा खूप चांगली आहे. एक चांगलं व्यक्तिमत्व, सहकार्याची भावना आणि वृत्ती, त्याचप्रमाणे कृती ठेवणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख. त्यामुळे त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती. विधानसभेमध्ये त्यांनी 3 वेळेस प्रतिनिधित्व केलं, त्यापैकी एकदा ते मंत्री देखील राहिलेले आणि मंत्री राहिलेले असल्यामुळे गृहनिर्माण म्हाडाचं खातं त्यांच्याकडे होतं. त्यामुळे म्हाडाचाही काही परिसर ह्या उत्तर पश्चिम मुंबईच्या मतदारसंघामध्ये येतो, तर तिथे देखील त्यांची चांगली पोहोच आहे. पक्ष कार्यकर्त्यांसोबतच रवींद्र वायकर यांचं स्वतःचं कार्यकर्त्यांचं खूप मोठं जाळं आहे. कारण शिवसेनेच्या शाखा, बऱ्याच शाखा त्यांनी तिथे उघडल्या. नुसत्या शाखा उघडल्या नाही तर शाखेच्या माध्यमातून प्रभावीपणे काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं स्वतःचं वैयक्तिक कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. अगदी सामान्य माणसापासून तर लोखंडवालासारख्या उच्चभ्रू भागातल्या लोकां किंवा जुहूसारख्या भागातल्या उच्चभ्रू लोकांमध्ये देखील त्यांची उठबैस आहे आणि तिथे त्यांचं एक आदराचं स्थान त्यांना आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये समोरून जे उमेदवार आहेत गजानन किर्तीकर यांचे चिरंजीव, ते नवखे आहेत. त्या मानानं रवींद्र वायकर यांचा खूप मोठा पगडा या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची गोळाबेरीज जर केली आणि त्यांची प्रचार यंत्रणा ज्या पद्धतीने त्यांनी उभारलेली आहे त्यामध्ये जो लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे त्यावरून या निवडणुकीमध्ये रवींद्र वायकर यांचं पारडं तिथे जड वाटतंय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एका नात्यात समावणारं व्यक्तिमत्व नव्हतं. बाळासाहेब एक विचार होते. देशातल्या प्रत्येक हिंदूचं ते कवच कुंडल होते आणि मराठी माणसाचा तर श्वास होते बाळासाहेब. बाळासाहेब ज्या शहरात जायचे त्या दिवशी त्या शहरातली प्रत्येक अंगणातील रांगोळी ही मोठी, मंदिरातली घंटा ही नेहमीपेक्षा जोरात आणि टाळ्यांचा गजर वेगात. प्रत्येक हिंदूंच्या मनगटात अशी ताकद यायची, अशी चेतना, असा हुंकार होते बाळासाहेब.
ज्यांची नगर परिषदेमध्ये काम करण्याची कार्यक्षमता नाही अशांना माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आपण लोकसभेत पाठवले, एकदा नव्हे पुन्हा पाठवले. यांनी मात्र सभागृहातल्या खुर्च्याच उबवल्या. केंद्राच्या योजना मतदारसंघात आल्या नाही, त्यामुळे मतदारसंघाचा विकास होण्याऐवजी मतदारसंघ भकास झाला. आता पुन्हा ही चूक होणे नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार निष्क्रियांना आता घरी बसवूयात. शिवसेना हा आमचा श्वास, धनुष्यबाण हा आमचा ध्यास आणि म्हणूनच आमची निशाणी धनुष्यबाण. कुठलाही निर्णय आपण विचारपूर्वक घेता याबद्दल माझ्या मनात तरी काही शंका नाही, तरी पण मतदानाचा हक्क मात्र अवश्य बजावा. नमस्कार.